नमस्कार मंडळी, आपण आपल्या होम लोन संदर्भातल्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये होम लोन संदर्भात माहिती घेणार आहोत. गृहकर्ज म्हणजे होम लोन म्हणजे हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. तर त्याबाबत कुठली दक्षता घ्यावी, कुठल्या डॉक्युमेंट्स आपल्याकडे असायला हव्यात, जेणेकरून आपलं जे प्रोसिजर आहे की जी होम लोन घेण्यासाठी आहे ती सुटसुटीत राहील व स्मूथ राहील आणि आपल्याला लगेच लवकरात लवकर होम लोन Sanction होईल. तर होम लोनसाठी लागणाऱ्या प्रॉपर्टी डॉक्युमेंट्स आहेत, त्या संदर्भात मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. जेव्हा आपण होम लोन घेतो तेव्हा आपण आयदर एका नवीन बिल्डरकडनं नवीन जागा घेतो, नवीन फ्लॅट घेतो किंवा एक्झिस्टिंग बिल्डिंग असेल तर एक्झिस्टिंग तिथे राहणारे असेल तर त्यांच्याकडनं आपण विकत घेतो, त्याला रिपर्चेस म्हणतात किंवा रिसेल म्हणतात. आणि जेव्हा आपण बिल्डरकडनं जागा घेतो तेव्हा त्याला बिल्डर परचेस म्हणतात. तर या दोन्ही बाबतीत आपल्याला काही डॉक्युमेंट्सचे आवश्यकता असते की जेणेकरून आपल्याला आपलं जे लोन प्रोसेसिंग आहे ते लवकरात लवकर पूर्ण होईल आणि आपल्याला जी आपली लोन अमाऊंट आहे ती Sanction होऊन डिस्बर्स होऊन आपलं घराची चावी आपल्याला मिळू शकेल. तर त्या काही डॉक्युमेंट्स आहेत, एक 10 ते 11 डॉक्युमेंट्स आहेत ज्या आपल्या प्रॉपर्टी डॉक्युमेंट्स आपल्याला गरजेचे असतात की जेव्हा आपण होम लोनसाठी अप्लाय करतो किंवा होम लोनसाठी आपण प्रयत्न करत असतो. त्या डॉक्युमेंट्स आहेत तुमचे registered agreement with index to, म्हणजे जेव्हा तुम्ही बिल्डरसोबत किंवा एका नवीन ज्या सेलरसोबत जो ऑलरेडी समजा घर असेल तर त्याच्यासोबत तुम्ही ॲग्रीमेंट करता, ती रजिस्टर्ड असली पाहिजे आणि ती रजिस्टर्ड झाल्यावर ती प्रॉपर त्याचं जे ॲग्रीमेंट बनतं ते विथ इंडेक्स टू याच्यासोबत आपल्याला होम लोनसाठी लागतं. होम लोनसाठी ती महत्त्वाची डॉक्युमेंट्स आहे आणि सगळ्यात पहिली डॉक्युमेंट्स आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागतं चेन ऑफ ॲग्रीमेंट. जसं चेन ऑफ ॲग्रीमेंट म्हणजे असं की तुमची बिल्डिंग ज्या जमिनीवर उभी आहे की त्या जमिनीचा टायटल किंवा त्याचे मालकी हक्क जे मिळालेले आहेत ते बरोबर मिळाले की नाही आहे ते त्या चेन अँड अग्रीमेंटमध्ये मेन्शन असतं आणि ते चेन अँड अग्रीमेंट असणं गरजेचं असतं. तिसरी डॉक्युमेंट महत्त्वाची आहे की जे NOC from builder किंवा सोसायटी त्या बँक फॉर्मॅटनुसार गरजेची असते. ती गरजेची असते की आम्हाला सोसायटीला, ती सोसायटी जर एक्झिस्टिंग बिल्डिंग असेल तर सोसायटीकडनं मिळते, जर नवीन परचेस असेल तर ते बिल्डरकडनं मिळते.
एक त्याच्यानंतर चौथी गोष्ट आहे की बिल्डरकडनं द्यायची. जेव्हा बिल्डर बिल्डिंग बांधण्यासाठी लोन घेतो तेव्हा त्या बिल्डिंगवर चार्ज क्रिएट होतो, तर तो चार्ज रिलीज ऑर्डर किंवा चार्ज रिलीज लेटर, त्याला ROC म्हणतात, ती एक डॉक्युमेंट, ते एक लेटर आपल्याला लागतं की जे आपल्याला प्रॉपर्टी डॉक्युमेंट्सच्या अंडर लोन प्रोसेसिंगमध्ये गरजेचं असतं. सर्वात पाचवी गोष्ट म्हणजे जी ऑक्युपेशन सर्टिफिकेट म्हणतात, OC, की जे बिल्डरकडे असतं की जेणेकरून त्या ऑक्युपेशन सर्टिफिकेटद्वारे आपण ते घर ऑक्युपाय करू शकतो, हे त्याच्यात मेन्शन असतं. तर जे बिल्डरकडनं परचेस असतं तेव्हा बिल्डर देतो, पण जेव्हा आपण रिसेल किंवा रिपर्चेस करतो तेव्हा तो जो एक्झिस्टिंग ओनर असतो त्याच्याकडनं आपल्याला ते OC मिळू शकते. त्याच्यानंतर तुम्ही जे टोकन अमाऊंट किंवा काही म्हणतात त्याला की एक प्रिन्सिपल अमाऊंट किंवा बेसिक अमाऊंट एक पे करता, त्याचे जे रिसिप्ट्स असतात त्यासुद्धा लागतात लोन प्रोसेसिंगसाठी ज्या प्रॉपर्टी डॉक्युमेंट्सच्या अंडर. त्याच्यानंतर share certificate, maintenance tax receipt, maintenance bill receipt, property tax receipt किंवा इलेक्ट्रिसिटी बिल याही डॉक्युमेंट्स लागतात ज्या सोसायटी संदर्भात असतात, ज्या एक्झिस्टिंग असतात किंवा एक्झिस्टिंग सोसायटी असेल. जर त्या नसतील तर त्या बिल्डर प्रोव्हाइड करतो, नसतील तर त्याच्यासाठी त्या बिल्डरला अप्रोच करून त्या घ्याव्या लागतात. त्याच्यानंतर सेलरचा KYC, म्हणजे जो समजा बिल्डर असेल तर बिल्डरचा KYC form, KYC documents आणि कॅन्सल चेक, की जेणेकरून ते पैसे त्या सेलरला डायरेक्ट ट्रान्सफर होतात. जर तुमचा रिपर्चेस असेल तर सेलरचा फॉर्म, KYC form, सेलरचे documents, KYC documents आणि सेलरचा कॅन्सल चेक. त्याच्यानंतर समजा तुम्ही एक सेकंड लास्ट किंवा जी सेकंड लास्ट आपण म्हणू शकतो जी गोष्ट आहे जी कॉस्ट शीट. जेव्हा तुम्ही अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगमध्ये होम लोनसाठी अप्लाय करता तेव्हा एक त्याची कॉस्ट शीट बनते जी बिल्डर बनवतो. त्याच्यात तुमचं मेन्शन असतं की ते कॉस्ट जेव्हा बिल्डिंग कंप्लीट होणार त्याचं किती कॉस्ट असेल, तर ती कॉस्ट शीट लागते की जेणेकरून त्या कॉस्ट शीटनुसार तुम्हाला तुमचं ॲग्रीमेंट व्हॅल्यू बनते आणि ॲग्रीमेंटनुसार त्याच्यानुसार तुमचं लोन Sanction होतं. समजा तुमचं एक्झिस्टिंग लोन चालू आहे होम लोन आणि समजा ते तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या बँकेतून ट्रान्सफर करून घेताय, तर त्याच्यासाठी या सगळ्या वरच्या आपण ज्या मेन्शन केलेल्या डॉक्युमेंट्स आहेत आधीच्या, त्याही लागतात. प्लस जेव्हा तुमचं एक्झिस्टिंग कुठलं लोन Sanction झालं असेल त्याचं Sanction लेटर, त्यांचं अकाउंट स्टेटमेंट जिथे तुम्ही पैसे भरलेत किंवा काही टोकन अमाऊंट दिलं आहे, काही बेसिक लोन अमाऊंट दिली, बेसिक अमाऊंट दिलं असेल आणि त्याच्यासाठी तुमचं फोरक्लोजर लेटर, इथे तुम्ही अकाउंट आहे बँकेतून बंद करताय, हे लागतं. तर या एक 10 ते 11 डॉक्युमेंट्स आहेत, त्या आपल्याला गरजेच्या आहेत होम लोनसाठी. या डॉक्युमेंट्स असल्या तर तुमचं होम लोन लवकरात लवकर सँक्शन होऊन लवकरात लवकर डिस्बर्स होतं. या डॉक्युमेंट्स आधी आपण समजा जमवल्या, लवकरात लवकर जमवून ठेवल्या तर आपल्याला पुढे आपल्याला लोन सँक्शन होण्यास विलंब होणार नाही आणि आपली लोन सँक्शनिंग प्रोसेस ही स्मूथ होऊन एकदम 3 ते 4 दिवसात किंवा आठवड्याभरात आपल्याला लोन सँक्शन होऊन डिस्बर्स पण होऊ शकतं. तर या सर्व या डॉक्युमेंट्सची काळजी तुम्ही घ्याल अशी माझी अपेक्षा आहे. तुमचे काही जर प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर नोंदवा. धन्यवाद.